काय रे?
सोबतचा फोटो लावला का?
सर्वप्रथम तुम्हा सर्व पत्रकार बंधू भगिनींचं मनापासून स्वागत करतो. खूप कमी वेळेमध्ये काल परवाच बाप्पाचं विसर्जन झालं आणि त्यानंतर तात्काळ तुम्हाला एक दिवसाची सुट्टी न देता आम्ही मनसेवाल्यांनी परत त्रास द्यायला तुम्हाला आज तात्काळ बोलवलेलं आहे. माफी असावी. नवी मुंबई शहराच्या संदर्भातले जे अत्यंत महत्त्वाचे जिव्हाळ्याचे विषय आहे त्या संदर्भात सातत्याने महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून आम्ही आवाज उठवतोय. या संदर्भात तुमची सातत्याने आम्हाला मदत सहकार्य असतं, त्यामुळेच मीडियाच्या सहकार्यामुळेच आत्तापर्यंत सिडकोचा विषय असेल, कामगारांचा विषय असेल, सायन पनवेल हायवेचा विषय असेल, भावे नाट्यगृहाचा, असे सर्व विषय लढा देऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने रिझल्ट दिलेला आहे. गेल्या काही दिवसांपासून मी बातम्यांमध्ये वाचतोय, ऐकतोय, प्रकल्पग्रस्तांची गरजेपोटी जी घरं आहेत ती नियमित झालीत. काही दिवसांपूर्वी गणेश नाईक साहेब मुख्यमंत्र्यांकडे गेले आणि बाहेरून त्यांनी सांगितलं की आता घरं नियमित झालीत म्हणून. बरं, बॅनर लावले नाहटा साहेबांनी. त्याच्यानंतर इथल्या स्थानिक आमदार जे आहेत त्या परत मुख्यमंत्र्यांकडे गेल्या, त्यांनी सांगितलं घरं नियमित झाली. त्यांचं संपत नाही तर परत सन्माननीय खासदार नरेश म्हस्के यांना घेऊन नाहटासाहेब मुख्यमंत्र्यांकडे गेले, त्यांनी सांगितलं घरं नियमित झाली. मला कळत नाही आहे, एक सर्वसामान्य नवी मुंबईकर म्हणून या तीनही नेत्यांना मी विचारू इच्छितो, खरंच घरं नियमित झालीत का? आणि जर नियमित झाली असतील तर इथल्या प्रकल्पग्रस्तांमध्ये तो उत्साह आणि आनंद का नाही आहे?
प्रकल्पग्रस्तांच्या कुठल्या संघटनेने जी अराजकीय आहे किंवा प्रकल्पग्रस्तांनी तुमचे आभार मानलेत, जे तुमचे कार्यकर्ते सोडून पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष इथले स्थानिक आमदार हे प्रकल्पग्रस्त आहेत आणि तरीसुद्धा प्रकल्पग्रस्तांच्या गरजेपोटी घरं नियमित करण्याचा विषय का सुटत नाहीये? निवडणूक जवळ आली की प्रकल्पग्रस्तांची घरं नियमित करावीत या संदर्भात इथले सगळे लोकप्रतिनिधी, बरं सत्तेत असलेले लोकप्रतिनिधी, सत्तेत असलेले नेते जागे होतात, मुख्यमंत्र्यांच्या इथे बंद दाराआड चर्चा करतात किंवा ते जे नगररचनाचे सचिव आहेत बंद दाराआड चर्चा करतात आणि बाहेर येऊन सांगतात की बरं मुख्यमंत्र्यांनी अजून कुठलीही घोषणा केलेली नाही या संदर्भातली. गंमत म्हणजे नगररचना सचिव कुठेही बोललेले नाही आहेत की आम्ही हा निर्णय घेतलेला आहे म्हणून. कुठल्या आधारे आपण ही फसवणूक इथल्या नवी मुंबईकरांची आणि नवी मुंबईतल्या प्रकल्पग्रस्तांची करताय? मला अनेक प्रकल्पग्रस्त, नुसतं माझे पदाधिकारी कार्यकर्ते नाही, अनेकांनी फोन केले आणि सांगितलं की तुम्ही बोला या संदर्भात. मुळात आजचा माझ्या पत्रकार परिषदेचा विषय मूळ वेगळा आहे, पण त्याची सुरुवात मला वाटतं की ह्या विषयापासून मी केली पाहिजे. नंतर पुढच्या विषयांना निश्चित मी हात घालेन. पंचवीस पंचवीस वर्ष एक विषय सुटत नाही. मुख्यमंत्र्यांकडे काय मिनिट झाले असेल ना नगररचना सचिवांकडे, मग जाहीर करा ना ते मिनिट्स, काय चर्चा झाली या संदर्भातली. बाहेर येऊन ज्याला वाटेल त्या पद्धतीने मी मुख्यमंत्र्यांकडे हे बोललो, हा निर्णय झालाय, मी सचिवांकडे हा हे बोललो, हा निर्णय झालाय. कुठे आहे? बरं, जे मुख्यमंत्र्यांकडे गेले ते कधीतरी ह्या नवी मुंबई महानगरपालिकेचे सन्माननीय आयुक्त होते. आपण आयुक्त असताना काळ्या पेपरवर जोपर्यंत काहीतरी पेपरवर काळं अक्षर येत नाही तोपर्यंत आपणही कुठली गोष्ट मान्य नाही केली ना. मग तुम्ही पत्रकार परिषद घेऊन सांगता हे आम्ही मान्य करायचं की घरं नियमित झाली. आपण I S होतात, आपण आयुक्त होतात, आमदार आहात जे इथले दो दोन्ही विधानसभेतले, मिनिट जाहीर होत नाही. मला पुढची गंमत अजून अशी वाटते, ते गुप्ता साहेबांकडे बसतात, मुख्यमंत्र्यांकडे बसतात, तीन महत्त्वाचे अधिकारी त्या सगळ्या बैठकीला असणं अत्यंत आवश्यक होतं. या सिडकोचे सिडको एम डी, या नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त आणि कलेक्टर किंवा कोकण विभागीय आयुक्त, तिघेही बैठकीला नाही आणि घरं नियमित झाली, निर्णय झाला. पण बरं, यांच्यातलं कोणी बोलतंय का? सिडको एमडी म्हणालेत का झालेत म्हणून त्यांना काही वरून काहीतरी आलेत म्हणून आदेश? महानगरपालिका आयुक्तांना काही आदेश आलेत का? कलेक्टरांना काही आदेश आलेत का? अजिबात नाही. निवडणूक जवळ आली, प्रकल्पग्रस्तांची मतं हवीत आणि परत सत्तेच्या चाव्या हव्यात. मला आमदार व्हायचंय याखाली अनेकांचे आता पोस्टरबाजी बॅनरबाजी सुरू झालेली आहे. ही फसवणूक बंद करा. निश्चितपणे महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून आमची भूमिका आहे. वर्षानुवर्ष जो इथला प्रकल्पग्रस्त आहे, ज्याच्या जमिनीवर ही नवी मुंबई वसली, इथली संपूर्ण एम I D C वसली, त्यांची घरं तात्काळ नियमित झाली पाहिजे आहे त्या अवस्थेत. तुमच्या सर्वेच्या नावावर तुम्ही नाटकं केलीत, अजून गाव गावठाणच्या विस्ताराबद्दल तुम्ही बोलत नाही, त्यांच्या सीमांकनाबद्दल बोलत नाही, त्याच्या रेखांकनाबद्दल बोलत नाही. दोन ओळीचा आता काहीतरी शासन निर्णय त्यातल्या त्यात धावपळीत मतं हवीत म्हणून काढतील, घरं नियमित केली जाणार आहेत, आम्ही लवकरच करू. कशी? मला आठवतंय संजय भाटिया असताना सिडकोचे एम डी, त्याने एक व्हाईट पेपर काढला होता साडेबारा टक्क्याच्या भूखंडाच्या संदर्भात. जर काही इथे आपली सगळी पत्रकार मंडळी तुम्हाला कल्पना असेल की कशी कशा पद्धतीने मोबदला दिला जाईल. माझी मागणी आहे या गरजेपोटी घरांच्या संदर्भात सिडको किंवा राज्य सरकारने एक व्हाईट पेपर, एक श्वेतपत्रिका काढली पाहिजे. कशा पद्धतीने घरं नियमित होणार आहेत, कधीपर्यंतची होणार आहेत, काय काय त्याची प्रोसिजर असेल, काय काय प्रक्रिया असेल, काय काय पाहिलं जाणार आहे, कुठला सर्वे होणार आहे. हे राजकीय नेता नेते येतात, उठसूट काहीतरी सांगतात. आता प्रकल्पग्रस्तांना पण सवय झालेली आहे की प्रत्येक वर्षी निवडणूक आली, प्रत्येक वेळी महापालिकेची आली किंवा विधानसभेची आली, लोकसभेची आली की काहीतरी गाजर घेऊन येणार. आता त्यांच्या लक्षात आलं, त्यामुळे तो उत्साह नाही, आनंद नाही. इथे आमचे सविनय म्हात्रे आहेत, भूषण कोळी आहे, कुठलाही उत्साह आनंद गावागावांमध्ये नाही आहे. त्यांनाही कळून चुकलं की यांच्याकडून काय होणार नाहीये. हा व्हाईट पेपर जाहीर करावा, ही श्वेतपत्रिका जाहीर करावी, ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मागणी. आणि सन्माननीय राजसाहेबांकडे मी हा विषय बोललोय. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून हा विषय आम्ही लवकरच तडीस नेणार आहोत. पल प्रकल्पग्रस्तांच्या मतांसाठी त्यांनी मतं द्यावीत किंवा न द्यावीत हा नंतरचा विषय. त्या मतांवरती डोळा ठेवून ही गोष्ट मी बोलत नाहीये, आम्ही जेन्युनली ही गोष्ट बोलतोय.
आम्ही मनापासून ही गोष्ट बोलतोय. जसं सिडकोने महानिवास प्रकल्प काय तो साडेतीनशे चारशे घरांचा करोडो रुपये खर्च करून होणार आहे, त्या विषयात आम्ही बोललो की आमदारांना, खासदारांना, इथल्या उच्चपदस्थ अधिकाऱ्यांना अतिरिक्त घरं कशासाठी हवीत? साडेबारा टक्केचा मोबदला द्यायला प्रकल्पग्रस्तांच्या सिडकोकडे भूखंड नाही असं सिडको म्हणतं आणि आमदार खासदारांसाठी तीन तीन चार चार करोडची घरं होणार आहेत. पाचशे का साडेपाचशे या सगळ्या उच्चपदस्थ अधिकाऱ्यांनी, I A S, I P S, आमदार खासदारांनी अर्ज केलेत. यादी जाहीर करा. जसं आम्ही साडेबारा टक्क्याच्या संदर्भात भूमिका मांडली की जो काही चार साडेचार टक्क्याचा मोबदला आहे, तुमच्याकडे भूखंड नाही आहेत ना, मग तुम्ही आम्हाला घरं द्या, ती मोफत द्या किंवा अल्पदरात द्या. आम्ही हा पर्याय मांडलाय सिडकोकडे. आम्ही हे म्हणतोय. मला वाटतंय आता या संदर्भात बरं मला अजून गंमत वाटली की ज्या आगरी कोळी युथ फाउंडेशनचं या प्रकल्पग्रस्तांच्या गरजेपोटी घरांच्या संदर्भात एक अभ्यास आहे, डीपमध्ये जाऊन अभ्यास आहे, त्यांच्या व्यासपीठावर इथले प्रकल्पग्रस्तांचे नेते जाणार किंवा विविध पक्षाचे नेते जाणार, मात्र मुख्यमंत्र्यांकडे चर्चेच्या वेळी आणि नगररचना सचिवांकडे चर्चेच्या वेळी ही माणसं काय नसतात? म्हणजे या हे जे अभ्यासू कार्यकर्ते आहेत यांची त्यावेळी गरज नाही किंवा त्यांच्यासमोर तुमचं पितळ उघडं पडणार की तुम्ही तिथे काही बोलतच नाही आहेत. तुम्ही तुमच्या आता निवडणूक आहे म्हणून फायलीवर सह्या घ्यायला फक्त जाता तिकडे, मुख्यमंत्र्यांच्या सह्या घेता, अधिकाऱ्यांच्या सह्या घेता आणि बाहेर येऊन सांगता की प्रकल्पग्रस्तांचा प्रश्न सुटला. घ्या आई एकविरेच्या समोर शपथ घ्या, ठेवा तस्वीरीवर हात आई एकविरेच्या आणि सांगा की तुम्ही आतमध्ये जाऊन हा विषय बोललात आणि हा विषय सुटलाय म्हणून. आहे हिंमत? मी माझ्या इथल्या प्रकल्पग्रस्त सगळ्या तरुणांना सांगतोय, निश्चितपणे मनसे म्हणून आम्ही या सगळ्या गोष्टींवरती लढा उभा करतोय. तुमची साथ हवी, तुमची सोबत हवी. तुम्ही सोबत आला नाही आलात, मतं दिली नाही दिलीत तरी सुद्धा हा लढा तो साडेबारा टक्क्याचा असेल. जसं मी म्हटलं, महानिवास प्रकल्पाची एकही वीट आम्ही रचू देणार नाही. हा प्रकल्प कुठल्याही अवस्थेत इथे होऊ देणार नाही. नावं जाहीर करावी सिडकोने, कुठले असे आमदार खासदार आहेत की M M R D A क्षेत्रामध्ये ज्यांची घरं नाही आहेत. गोरगरिबांसाठी घरं तळोजाला आणि आमदार खासदार आणि अधिकाऱ्यांसाठी घरं तुम्ही बांधणार पामबीच रोडवरती. तळोजामध्ये प्रदूषण, उलव्याला ते काय बामण डोंगरीला घरं दिली ती पस्तीस पस्तीस लाखाची घरं तुम्ही देणार.
हा प्रश्न मला वाटतंय जर आमदारांना शक्य नसेल सोडवणं तर राजीनामा द्या हो. जर पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष तुम्ही आमदार आहात आणि प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न सुटत नसतील तर द्या राजीनामा, लढा उभा करा. टोकाचा लढा प्रकल्पग्रस्तांच्या विषयासाठी लढला जात नाही म्हणून हा प्रश्न सुटत नाही. आमचा जीव एवढा आणि आम्ही सिडकोचा लढा लढतो, सन्माननीय राजसाहेब ठाकरे त्यात भूमिका घेतात आणि आठ हजार सिडको सोडतधारकांचे सहाशे कोटी रुपये वाचतात. आम्ही आमदार नाही, खासदार नाही, मंत्री नाही, नगरसेवक नाही, आम्ही वर्षभर टोकाचा लढा लढलो, आंदोलनं केली, रस्त्यावरती लढाई दिली, सिडकोच्या बाहेर लढा उभा केला, घेराव घातला, त्यानंतर हा प्रश्न सुटतो. मग हा प्रश्न का नाही सुटत आहे प्रकल्पग्रस्तांच्या गरजेपोटी घरांचा? हा महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून आमचा सवाल आहे. अनेक विषय आहेत पण मी महत्त्वाच्या विषयावर आणखी बोलणार आहे. पंचवीस तारखेपासून या संपूर्ण